श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुमचे मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना प्रत्येक भक्तांना स्वामी आपल्या जवळ असतात, कधीच आपल्या भक्तांना स्वतःपासून दूर करत नसतात. ते नेहमी आपल्या सूक्ष्म स्वरूपामध्ये प्रत्येक भक्तांच्या बरोबर हे नेहमी असतात आणि योग्य वेळ आली की आपल्या भक्तांना सुंदर सुंदर अनुभव देखील देत असतात. फक्त एखाद्या भक्ताने एकदा जरी श्री स्वामी समर्थ म्हटले तरी देखील श्री स्वामी समर्थ हे असं दैवत आहे की स्वतःकडे कधीसुद्धा कोणाचे काहीसुद्धा ठेवत नाहीत. जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा एकदा जरी एखाद्या भक्ताने श्री स्वामी समर्थ म्हटले मनापासून तरी देखील त्याला ते खूप काही देऊन जात असतात. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ हे अशक्यही शक्य करणारे आहेत आणि प्रत्येक वेळी प्रत्येक भक्तांना स्वामी म्हणत असतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्याच पद्धतीने स्वामी आपल्या भक्तांच्या पाठीशी ठामपणे उभे देखील राहत असतात. कधी कधी तर भक्तांचा विश्वास स्वामींवर एवढा असतो, भक्तांची भक्ती एवढी असते की स्वामी एखाद्या भक्ताला जे नशिबात नाही ते सुद्धा देऊन टाकत असतात. किंवा अशक्य एखादी गोष्ट असते की त्याला भक्ताला सुद्धा माहीत असते की ही गोष्ट शक्य होणार नाही, परंतु श्री स्वामी समर्थ आपल्या भक्तांच्या सुखासाठी अशक्य गोष्टी देखील शक्य करत असतात. तर स्वामींची सेवा करत असताना स्वामी खूप काही आपल्या भक्तांसाठी नेहमी करत असतात आणि आपल्या भक्तांना सुंदर सुंदर अनुभव देखील देत असतात. आजचा अनुभव देखील तितकाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताई या पुणे येथील राहणाऱ्या आहेत आणि त्या ताईंचं नाव हे रंजना कसबे आहे. चला तर मग त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कोणकोणते अनुभव दिलेले आहेत जाणून घेऊया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. समर्थ.
श्री स्वामी समर्थ. ताई, मला अनुभव सांगायचा होता.
हां, नाव सांगायचंय का ताई?
पहिल्यांदा. हो, मी पुण्यात राहते, रंजना कसबे. हं, पुण्यात राहते मी.
बरं, रंजना कसबे का?
हो.
बर.
म्हणजे आमच्या इथं म्हणजे मला मालक नाही, मुलगा नाही, कोण नाही, मी राहते. मग आमच्या इथं काय झालं, लय दिवसाचं मोठं आहे तिथं.
अरे वा. हां.
मग आम्ही मठात असं म्हणजे पाया पडून यायचो.
हां.
तर तिथे एक काका आहे, तर मग काय तर जरा घरात तकलीफ झाली ना, त्या काकांकडे जायचो बघायला आणि पाया पडून यायचो असं.
हां, हां, हां. हां, हां.
मग कधी तर कर्माई नाही लागलं की मी जायचे आपलं आणि काकाला सांगायचे असं असं आहे.
हां.
मग काकाने ते हे करायला द्यायचं आणि मग पाया पडायचं आणि यायचं, काहीतरी आपलं तिथं प्रसादाला द्यायचं संध्याकाळच्या आरतीला आणि यायचं.
हं. हां, हां. हां, मठ कुठं आहे तो?
मग आ धनकवडीला इथं आमचं म्हणजे जवळच आहे.
मठ अरे वाह! हां.
आणि मग जवळ आहे तर मग मी अडाणी, मला काय येत वाचाय हे काय येत नाही, घरात मुलगा नाही ना, मग मालकाला वीस वर्ष झालं वारून.
हां, हां. अरे बापरे! हां, हां.
हा मग येत होते मी, तिथं दुकान उघडलं नवीन बरं का, दोन तीन महिन्याच्या खाली.
हां, हां, हां.
तर एकदम गुरुवारी दत्ताचा फोटो मला नजर पडला. म्हणजे माझ्या इथं उंबर बी आलेली होती आणि त्याला हे झालं कवड्या आलत्या, पर ती लोकांनी जागा घेतली, ती तोडली, मी त्याला पाणी घालत होते.
हं. हां, हां, हां.
आणि मग दत्ताचा फोटो आणला गुरुवारी.
हां.
परत सोमवारी मी गेले तर स्वामींचा फोटो दिसला, ती पर आणला आणि ठेवला.
हां, हां.
मग असं दुपारी जरा झोपलं की मस्त वास बीस यायचा बर का.
हं. आपोआपच?
हम्म.
अरे वाह! हां.
मग वास यायचा तर मी आपलं, मला काही येत नाही, फोन मधलं लावते ना आपलं श्री स्वामी श्री स्वामी असं म्हणते मी.
हां, श्री स्वामी समर्थ.
हो.
हं.
मग त्या दिवशी आमची भाऊजाई काय झालं, पंढरपूरला जाणार होती.
हां.
जाणार होते, मला म्हणले ताई चला की तुम्ही बी. तर मी म्हणलं नाही, मला मठात नेलं आणि म्हणलं तिथनं माझ म्हणजे माझ्या मनात म्हणले स्वामी मूर्ती जर तुमची आली ना पितळाची तर म्हणलं मी जाणार.
हं. हां. हं, हं, हं.
मग गेलो, पैसे पर होता, गेलो तिथं.
हं.
मग ती पोरगी डिलिव्हरी झाली, तिला कपडे दिलं आणि मेहुणीच्या वाकरीला मग हे होतं, देवदेव होतं तिचं, तिकडं बकरं होतं, मी काय खात नाही.
हं. हां, हां, हां.
तर गेले.
हां.
मग पाऊस पर लय होता, परत यायचं तर ती मेहुणी म्हणली आता गुरुवारी बहिणीला म्हणले माझ्यात कराय कोण नाही सवासणी घालून जा.
हां.
मग गुरुवार नाही म्हणलं मी भाऊजाईला म्हणलं तुमच्या कामाचा फोन येतं, तुम्ही गेलं तर गेलं, पर मी जाणार म्हणजे दर्शनच घेऊन येणार, मला नका का माहिती असं ना.
अरे वाह! हां.
मग ती मेहुणी काय म्हणली, बरं म्हणली तुम्हाला नेते. मग चार वाजता तिनं सवासणी केल्या आणि एक भाची उशिराने जेव्हा नऊ वाजता आम्ही मग तिच्या टेम्पोत नेलं मला तिनं देवाच्या तिथं.
हां. हां, हां. अक्कलकोटला का?
नाही नाही नाही, पंढरपूरला.
हां, हां. बरं, बरं. हां.
का तर मी घरात ना म्हणून गेलते ना, स्वामी तुम्ही मला पंढरपूरहून मूर्ती आणायला देसाल का असं म्हणले.
हां, हां, हां. बरं.
मग पहिल्यांदा गेलं दुकानात तर त्यांनी मूर्ती दिसली, बारीक छोटी दिसली, म्हणजे आता दुकानही बंद होते, उशीर झाला.
हं.
मग ती म्हणली दोनशे रुपयाला, तर मग घेतली मूर्ती.
हं. हां.
मग भाऊजींनी एक विठ्ठलाची घेतली आणि मग आम्ही तिथं देवा मंदिरात ठेवले बिवले, पाया हे पडलो आणि मग आलो संध्याकाळी आम्ही स्टँडवर पंढरपूरच्या.
हां, हां. हं. हं. हां, हां,
तर विष्टी काय मिळणार.
हां.
मग आता काय करायचं म्हणले पाचशे रुपये म्हणजे दोनशे रुपयात पुण्याला येते ना, सगळे पाचशे पाचशे म्हणायला लागले.
हां. हां, हां, हां.
तर मग आम्ही गेलो त्या भाचीच्या भाच्या भाऊजाईच्या भाचीच्या इथं हॉस्टेलवर झोपायची, वाचमिनी नाही तिथं झोपली.
हां, हां.
हम्म मग शुक्रवारी आलो लवकर.
हां, हां.
आता माझ्या माझ्या मनात विचार पडला की गुरुवारी तर मूर्ती ठेवते आता, आणि आता शनिवारी कसे शुक्रवारी उशिराने पोचलं तर रांगोळी कर.
हं, हं.
मग मी काय म्हणलं वाटणी येताना स्वामी तुम्हाला जर शनिवारी मंदिरात बसवायचं असलं तर मला तुम्ही दाखवता.
हं.
मग वाटणी भरपूर दिसायला लागले बरं का रिक्षावर ही.
हं.
आणि पुढं आले तर देवळ नसतं का लाकडांचं बनवत्यात सुतार लोक.
हां, हां, हां. मंदिर आपलं घरातलं छोटंसं.
हो.
देवघर.
आणि त्या दुकानातच मंदिरातच मूर्ती दिसली लावलेले.
अरे वाह! <chuckles> हां.
तर मी म्हणलं खरंच स्वामीचं मन असेल. मग आम्ही तिकडं जाताना बी काय झालं, लय पोरग ती फास्ट टेम्पो मारायला लागला आणि मी पुढं बसलेले होते ना, मला असलं भीती वाटली, असं भीती वाटायला लागली.
हं. हां, हां, हां.
तर पुढं मला वाचायला येत नाही, पण त्या दिवशी शब्द फुटला मला. तर पुढं पुढं गाडीवर ब होतं पुढं की भिवू नको मी तुझ्या मागं समर्थाचं.
अरे बापरे!
मग जरा माझा हा मग ते एकच शब्द फुटला म्हणजे पुढचा.
हां, हां. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. हां, हां. हां, हां, हां.
तर मग तेव्हा माझी भीतीच गेली बाया गाडीची. आणि मग आलो तर मंदिरात दिसलं. तर मग शनिवारी मी काय केलं, आपलं पंच ते आणलं सगळं,
हां.
ही आणलं सगळं काय अमृत पंच बनवलं आणि त्यांना आपलं हे करून मंदिरात बसवलं.
हां. पंचामृताने अंघोळ घालून.
हा हो.
हां.
आणि मग काल पहिला गुरुवार धरला होता. म्हणजे वाचाय हे असं घरात कोण नाही ना, आपलं फोनचं लावते ना आपलं ऐकत बसते.
हां, हां.
मग फोनचं लावा.
हां, हां. नामस्मरण केलं तरी चालतं ताई.
हो. आणि एकदा बी असं मी म्हणलं माझ्या घरात कोण नाही म्हणलं, टीव्हीला बघायचे ना ती ही
कृपासिंधू.
हा कृपा सिंदूर. मग मी बसल्या बसल्या म्हणलं अहो स्वामी मला कधी अक्कलकोट माझ्या त्या घरात कोण नाही.
हं, हं.
आणि दुसऱ्या दिवशी बहिणीच्या पोरीने फोन केला बरं का, म्हणले आम्ही बायका बायका निघालोय, तुला यायचं का अक्कलकोटला?
हां. अरे वाह! <chuckles>
<laughs> तर म्हणलं किती पैसे? तर म्हणले तीन तीन हजार म्हणले बरं का.
हां, हां, हां.
मी म्हणलं बरं.
हां, हां.
आणि मग गेलो अक्कलकोट. म्हणजे तिनं काय केलं तिच्या मावळीनं, मग मला थोडा राग आला. मी काय ती लई देव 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 करत चालली बरं का.
हां, हां.
थोडं मला रागच आला.
हं.
मग तरी नेलं, पण कसं जास्त बघू दिलं नाही तिथं. आंघोळ हे केली ते ह्याला परत दत्ताच्या ते, पर जास्त असं बघू दिलं नाही.
गाणगापूरला वगैरे गेला का?
हो सगळं म्हणजे ती देवदेवच करत गेले येडाय ती लय म्हणजे त्यांचं जेवढं गावतं. मी पोरीला म्हणलं तुझ्या आत्याचं एवढं देव असतं तर म्हणलं मी आलेच नसते, मला तिकडं जा नेलं त्यांनी तिकडं, पर एवढं मन भरून असं नाही का बसू बिसू दिलं नाही असं, चला चला आणि पळा.
हं. हां, घाई घाईत.
हम्म डाय डायनं.
हां,
आणि मग मी तिला काय केलं म्हणलं जाऊ दे तुम्ही देवले केलं म्हणून मी तिला पोरीला बहिणीच्या दोनच हजार रुपये दिलं एक भर म्हणले जाऊ दे.
हं. हं. हं, हं.
मग आता पर साडेतीन पीठ करायचे ते सगळ्या बायका चार चार हजार भरून गेलो.
हं.
मग रात्री सगळं देव केल्यावर रात्री आम्ही पोचलो बाराला. तर ती जी बाई होती ना ती काय म्हणली, आता काय स्वामीचं मंदिर बंद झालं म्हणली, आता हिथनंच चला.
हं.
मग मी म्हणलं नाही नाही नाही, सकाळी आम्ही पैसे सकाळी उठल्यावर भले इथं खुले घेऊन झोपायचं आणि सकाळी स्वामींना बघूनच जायचं म्हणलं.
हां, हां.
मग म्हणले बरं.
हां.
मग गेलो, दोन वेळा दर्शन झालं आणि मग चांगलं वाटलं. दोन वेळाच गेलो मग दर्शन घ्यायला, मग चांगलं वाटलं. अनुभव येतात पर असं मला आता आम्ही ऐकून ऐकून पहिलं मला जास्त ही व्हायचं ना, पर असं म्हणजे सांगायला काय नव्हतं.
हां, हां.
आता फोनवर बघतोय ना तेव्हा मग ते कळालं त्यांचं, त्या परदेशी ताईंचं, तुमचं.
हां, हां.
मग तेव्हा आज मी म्हणलं आता सांगू देस म्हणलं असं.
हं.
तर मग शनिवारी मी मूर्ती मांडली, असं काही नसतं ना मांडली काय.
नसतं, नसतं काही. तुम्ही मनापासून सेवा करताय ना हेच महत्वाचं आहे ताई.
हम्म. हा परा होत्यात. मी जर म्हणले ना स्वामी मला चालू वाटत नाही, म्हणजे मला जरा आजार आहे ना आर्चरचा वातीचा, तर मी कुठं जायचं असलं ना स्वामी चला की संगट म्हणलं तर मला काही दुखणार नाही काय नाही, तर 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 जाणार येणार असं होतं.
हां, हां, हां. हं. अरे वाह! <chuckles>
मग त्यांचं हा मग कालपासून मी काय करायला लागले, फोनमध्ये ती ही लावते आणि पाणी हाता पिते मी हात ठेवून त्यांचं.
तारक मंत्राचं तीर्थ आहे.
हम्म हो, मग ती फोन मध्येच लावते, मला काही येतच नाही ना त्याच्यामुळे फोन मध्येच लावते.
नाही काही होईना, आपण तुम्ही आता कसं लक्षपूर्वक ऐकायचं आणि एक एक शब्द जरी आला ना म्हणायला तरी म्हणायचं.
हम्म. हा आता दोन तीन शब्द पाठ केलं ना मी ते ह्याच्यापर्यंत, आता ते पुढचं पुढचं येत नाही.
हां. हळू-हळू. हळू-हळू होतं पाठ ताई, खूप सोपं तारक मंत्र.
हा हो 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 तेच म्हणलं आता.
हळू-हळू हां, होय.
हा
होतं, होतं हळू-हळू जसं म्हणाल ना तसं-तसं जा होत जाईल पाठ काय नाही त्याचा.
हो हा ते थोडं पाठ केलं मी दोन तीन दिवसात, म्हणलं आता पुढचं अजून पाठ करायचं.
हां. हां, मोबाईलवर मोबाईलवर लावून द्यायचं आणि ऐकत-ऐकत म्हणत राहायचं होतं पाठ आपोआप.
मग ते थोडं हो हो तसंच म्हणत राहते. ते अथर्व अवधूत तिथं तिथवर झालं पाठ, शंकर तिथवर झालं पाठ.
हां, हां. हां.
मग म्हणलं अजून पुढचं पाठ करायचं. एवढं की सकाळी आहे ना जरा मला उठू वाटत नाही म्हणून स्वामींना म्हणजे उठते जागी ती मला तीन वाजता बरं का.
हां.
मग जरा बाहेर मोरे बिरे इथं कोणच लोक उठत नाही ते, आणि परत तीन वाजता जरा वेळ बसते बसते तर थोडं नाव घेऊन आणि परत झोपले ना पार नऊलाच मग जाग येते बघा, असं होतं.
हां, हां. हं. हां, हां, हां.
तीनला बराबर येते मला जाग.
हां, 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 हां.
मग परत ये बसते जरा वेळ मग स्वामींचं नाव करत, आणि मग उठत नाही ती लोक, इथं सगळे दार बंद असते ते, माझं बाथरूम बाहेर आहे त्याच्यामुळं अंधारात नको वाटतं.
हां, हां.
मग परत झोपले की नऊलाच जाग येते बघा.
हं. हां, हां.
त्यामुळे म्हणलं बघू आता ताईंना सांगायला तुमचं ते हे बी बघितलं होतं दोनदा, फोटो बी तुमचा बघितला, त्याच्यावर म्हणलं लाव फोन म्हणून एक एक लिहून घेतला आकडं आणि मग लावला.
हां, हां, हां. हां, हां, हां.
चालतंय. हा हा मस्त आहे. मग तेच एवढं थोडं घराचं माझ्या काम स्वामींना केलं ना, मग म्हणलं बरं झालं म्हणलं थोडं.
आता स्वामी तुमचं म्हणजे सुरुवातीला आता अनुभव यायला लागलात ना छोटे-छोटे.
हम्म.
आता हां, मग पुढं-पुढं जशी-जशी सेवा वाढत जाते ना ताई, तसं मग ते स्वामी स्वामीमयच होऊन जातात लोकं.
हो हो हो. हम्म. हा. आणि एक म्हणजे एक वर्ष झालं बरं का मी असं झोपले आणि झोपून मी असं रडले, म्हणलं पोटाला पर काय नाही, असं दारुडा नवरा होता त्याचा दवाखाना करून मेला, एकटं स्वामी मला करमत नाही.
हं.
आणि रात्री झोपल्यावर आहे ना बराबर बाराला असं भगवे कपडे, हातात काटे आणि माझ्या हाताला धरून नेलं ना, आबाळात काय दाखवत होतं मला कळतच नव्हतं बघा, दाखवलं.
अरे! हं.
आणि परत मी
आभाळात दाखवलं असेल अ, काही तुम्हाला सूर्य एकटाच आहे बघ किंवा चंद्र एकटाच आहे बघ.
हो बो बोट बोट बीट काढून असं दाखवलं. आणि सकाळी मी बघितलं ना माझ्या दिव्यात परले काय काय उमटतं, स्वामींची मूर्ती उमटते, परत चंद्र उमटतो.
हां, हां, हां.
आणि मग सकाळी माझं त्या ती फोन आता गेला बघा, ते ह्याला गेल्यावर फोटला, आणि असं लेकराची मूर्ती आणि स्वामी असा हात देऊन त्याच्यावर बसलेला असं.
अरे वाह!
ती आज अजून माझ्या ती स्वप्न म्हणजे आता त्यांना वाटलं असेल नवरा होता तेव्हा काय केलं नाही ना आता काय तो म्हणजे नाही का असं.
हां, हां. नाही, नाही तसं काय नसतं ताई.
हा.
तुम्ही स्वामींची सेवा करताय ना आणि कसं असतं स्वामींच सेवा करायला सुरुवात झाली ना, की स्वामी आपल्या भक्तांना तारून नेत असतात.
हम्म. हो. हम्म.
प्रत्येक
म्हणजे मला काय वाचायला येत नाही काय नाही, आपलं टीव्ही फोनच लावते ना ऐकत बसते बघा.
नाही वाचाय आलं ना तरी चालतं ताई.
हम्म. हम्म.
नामस्मरण करायचं, तारक मंत्र म्हणायचा.
हो करते. हम्म, करते करते ते सारखं आपलं स्वामी समर्थ स्वामी समर्थ गुरुदेव दत्त असं म्हणत राहते ते.
हं. आणि स्वामी म्हणतात ना, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे.
हम्म.
मग कशाला घाबरायचं ताई?
हा हो मला नाही नाही मला त्या दिवशी आश्चर्यच वाटले की एवढं मी भीत होते, माझं काळीज सुद्धा धडधड करत होतं. असलं ती पोरग फास्ट टेम्पो चालवत होता ना, तर नुसतं मी म्हणलं श्री स्वामी श्री स्वामी, तर पुढं बघा तिथं लगेच मला नजर पडलं गाडीवर लिहिलेलं आणि स्वामींची मूर्ती लाल ह्याच्यात.
हं. हं. हां, हां.
मग तेव्हापासून माझी भीतीच गेली.
हां, हां.
मग आलो पर गेलो पर पर भीतीच वाटली नाही मला.
अरे वाह! तसंच असतं स्वामी बरोबर होते ना त्याच्यामुळे तुम्ही तुम्हाला भीती वाटली नाही ताई.
हम्म. हम्म. आ- आ- हो असं मी गावाला पर जाऊ द्या, घरातनं पाया पडून स्वामीच्या फोटोला निघले ना तरी जापर्यंत किती पर सगळं गाडीवर रिक्षावर दिसतेल स्वामी.
हं. हां, ते दाखवतात ना मी बरोबर आहे तुझ्या म्हणून.
हा हो. आणि परत कुठं कुठं फोटो लावलेलं दिसणार असं.
हां, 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 हां. खूप हां, खूप सुंदर अनुभव आहे ताई.
चालतंय परत. हो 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 हो.
शेअर करते मी हां.
बरं बरं.
हां.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. हा अजून आले तर अजून हे करल. आणि कसं दुपारी झोपले ना लय खमंग वास असा घरात येतो बघा माझ्या.
<chuckles> म्हणजे तुमच्या घरात तुम्ही एकटं नाही ताई, स्वामी पण आहेत म्हणून तुम्हाला वास येतोय.
हो.
एकटीच असते मी रातून ते पर असं मस्त वास सुटतो हे.
हा, ती स्वामी घरामध्ये असले ना ताई की वास येतोच ताई.
मग हम्म, हम्म, हम्म. मग मी काल पहिलाच गुरुवार धरलाय बघा.
हा हा.
हो, पर असं काही नाही केलं, म्हणजे मंदिरात नव्हते गेले असंच. आणि मग स्वामींना म्हणलं घरात तर आता कोण नाही ना, आजूबाजू लेकरं जेवाय, तर म्हणलं मठात दिलं तर चालेल का मग नेहून सगळं?
हो हो, चालतं चालतं.
हा, तसं मी स्व मठातच देत असते नेहून सगळं.
हा.
पर म्हणलं गुरुवारचं हे झाल्यावर मठात दिलं तर चालेल का साखर तांदूळ?
हो, दिलं तरी चालतं किंवा घरी एखादं अ, जोडपं जेवाय घातलं ना नवरा बायकोचं तरी पण चालतं.
हो हो, बर.
लहान मुलं घातली तरी पण चालतात. जसं तुम्हाला शक्य होईल ना.
अहो लहान ऐका ना, नाही लहान मुलं कसं मला लेकरू नका नाही इथलं थोडं पाठवत नाही ते, तसं झुडपं पाठवतं माझी भाऊजय भाऊ आहे ते तसे.
हा. हा, नाही तुमची आता तब्येत पण बरी नसेल तर मंदिरात दिलं तरी पण चालतं ताई, तसं काय.
हं. हा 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 मी मंदिरातच देते जरा, इथं का नाही थोडं हे करते ते ना माणसं, म्हणजे जेवाय हे याला, त्याच्यामुळं मंदिरातच देत असते मी.
हा. हा.
नारळ जरी घेऊन गेले तरी अख्खा मंदिरातच ठेवून येते, असं करते.
हा. हा हा. हो हो, चालतं तरी पण चालतं ताई.
हो, चालतंय चालतंय.
हम्म.
हो,
चला, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. हा.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता. कारण स्वामी ही एखाद्या भक्तांच्या नेहमी पाठीशी नेहमीच असतात. स्वामींना स्वामींच्या एखाद्या भक्ताने भक्ती करावी आणि स्वामींनी अनुभव देऊ नये असं कधीच होऊ शकत नाही. फक्त ते अनुभव समजून घेणं हे खरोखरच खूप महत्त्वाचं असतं. आणि स्वामी आपल्या भक्तांना नेहमीच अनुभव देत असतात. फक्त स्वामींजवळ भक्ती पोहोचली की स्वामी आपल्या भक्तांच्या नेहमी पाठीशी देखील राहत असतात. तर खरोखरच या ताईंचा अनुभव खूप गोड आणि सुंदर होता. मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. कारण तुम्हाला आलेला जेव्हा एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा खूप लोकांना मदत देखील होत असते किंवा तुमचा अनुभव ऐकून जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तर जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करताना तर कारण स्वामींनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे आणि स्वामींनी अनुभव देऊन आता स्वामींचं कार्य संपलेलं आहे, पुढील कार्य तुमचे आहे. त्यामुळे स्वामींचे सेवेकरी वाढवण्यासाठी स्वामींनी दिलेला अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.